या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva Hospital, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. पूर्व विभाग वाचनालयाचं कार्य अभिनंदनास्पद, राजेंद्र भोसले यांचं वक्तव्य. पूर्व विभाग वाचनालय सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त तसेच मराठी भाषा अभिजात दर्जा वर्षपूर्तीनिमित्त कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. प्रथम मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. यानंतर प्रमुख पाहुणे ज्येष्ठ कविवर्य राजेंद्र भोसले, कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ कवयित्री वंदना कुलकर्णी व कवी संमेलनाचे संयोजक कवी प्राध्यापक नरेंद्र गुंडेली यांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. ग्रंथालयाचे संस्थापक व विश्वस्त जनार्दन कारमपुरी यांनी आपल्या प्रस्तावनेत ग्रंथालयाची स्थापना, ग्रंथालयाचा उद्देश, विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती वाढीस लागणं, तसेच स्पर्धा परीक्षांसाठी ग्रंथालयानं आयोजित केलेल्या अभ्यासिका वर्ग व आतापर्यंत ग्रंथालयाने केलेलं कार्य तसेच ग्रंथालयाला मिळालेला अ दर्जा यासंबंधी माहिती दिली. प्रमुख पाहुणे व अध्यक्षांचा परिचय कवी दत्तात्रय इंगळे यांनी करून दिला. या कार्यक्रमात तेलुगू भाषा अभिवृद्धी ग्रंथालयाला सुरवरम प्रताप रेड्डी विश्वविद्यालय मंडली व्यंकटी कृष्णाराव, हैदराबाद 2025 उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार मिळाल्याबद्दल ग्रंथालयाचे अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन कमटम यांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. या सत्काराप्रित्यर्थ मल्लिकार्जुन कमटम यांनी तेलुगू भाषेचं संवर्धन, तेलुगू भाषा प्रशिक्षण वर्ग व ग्रंथालयाचं कार्य विशद केलं. आपल्या मनोगतात प्रमुख पाहुणे कविवर्य राजेंद्र भोसले यांनी पूर्व विभाग वाचनालयाचं व त्यांचे ऋणानुबंध तसेच पूर्व विभाग वाचनालयाचे वाचकांची केलेली सेवा, स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिकाची सोय व वाचनालयातील विपुल ग्रंथ सुविधा याचं मनभरून कौतुक केलं व वाचनालयाला सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त शुभेच्छा दिल्या. आपल्या अध्यक्ष समारोपात कवयित्री वंदना कुलकर्णी यांनी ग्रंथालयानं आजपर्यंत केलेली वाटचाल व कार्य वाखाणण्याजोगं असून त्यांच्या पुढील कारकिर्दीत शुभेच्छा व्यक्त केल्या. तसेच वाचनालयानं करत असलेल्या मराठी भाषेची सेवा अतुलनीय असून अभिजात दर्जा मिळाल्याचा आनंद व मराठी भाषेचे संवर्धन करणं गरजेचं आहे असं मत व्यक्त केलं. या कवी संमेलनात रेणुका बुधारम यांनी तेलुगू कविता सादर केली. तसेच दस्तगीर जमादार यांनी कवितेची निर्मिती व त्यांचा आशय याबद्दल आपलं मत व्यक्त केलं. कवी बदिउजमा बिराजदार, दत्तात्रय इंगळे, मयुरेश कुलकर्णी, प्राध्यापक बालाजी गोप, चंद्रप्रकाश यनगुंडी, प्राध्यापक दुर्गा जोशी, छाया उंब्रजकर, शुभदा मित्रगोत्री, राजश्री जाधव, चंद्रकांत मंजुळकर, जमालुद्दीन शेख, शैलेश उकरंडे, सुरेश निकंबे, अजय बनसोडे, अरुण नवले, रामकृष्ण आघोर, प्राध्यापक मुक्तेश्वर मुळे, सविता पाटील यांनी उत्कृष्ट मराठी कविता सादर केल्या. सर्व कवींचा शाल, सन्मानपत्र व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कवी नरेंद्र गुंडेली यांनी केलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ग्रंथालयाचे संचालक वासुदेव इप्पलपन्नी यांनी केलं. या कवी संमेलनाचे आयोजन ग्रंथालयाचे संस्थापक व विश्वस्त जनार्दन कारमपुरी, अध्यक्ष पांडुरंग दिड्डी, उपाध्यक्ष देविदास गोटीपामुल, कार्यवाह अरविंद चिन्नी, सहकार्यवाह विजयकुमार गुलापल्ली, वासुदेव इप्पलपल्ली, दत्तात्रय कारमपुरी, शैला अनलदास, समस्त कार्यकारी मंडळ यांच्या नियोजन पद्धतीने यशस्वी झालं. या कार्यक्रमास अजय अन्नलदास, नरेंद्र दारा, व्यंकटेश रच्चा, पुरुषोत्तम बुधारम, विद्यार्थी वर्ग, वाचनालयाचे ग्रंथपाल रमा इप्पलपल्ली, वनिता कायत हे उपस्थित होते.
Vijayam SS home decor, घराला घरपण देणारं युपीव्हीसी फक्त विजयम SS या सजावट शोरूम मध्येच. युपीव्हीसी बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित युपीव्हीसी पीव्हीसीच्या सहाय्यानं आकर्षक, दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम SS या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, TV कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. विजयम SS, proprietor V Manthen. Mobile क्रमांक 9421953545. 26/32, विणकर वसाहत, हाऊसिंग सोसायटी, MIDC, Solapur. शाखा 2, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. Marketing director 9028724449.